आज आपण सगळेजण एका अशा युवा नेतृत्वाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालेलो आहे की खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांमधला एक सहकारी, एक चांगला मित्र, आपल्या सगळ्यांना हवा हवासा वाटेल, आपल्या परिवारातला सदस्य वाटेल, अशा निकेतन पाटील अशा आपल्या सहकार्याचा आज वाढदिवस आहे. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांसाठीच खरं तर हा एक आनंदाचा मंगल दिवस आहे. त्यामुळे मंचावरचे आमचे सगळेच मान्यवर, सन्माननीय जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटीलजी, आदरणीय आमचे पूर्व अध्यक्ष रामचंद्र घरतजी, सगळेच आमचे महामंत्री, सगळेच आमचे पदाधिकारी, खरं तर सगळ्यांचीच नावं घेतली पाहिजेत, परंतु वेळेअभावी सगळेच आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर आणि या अभिष्ट चिंतन कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित सर्वच बंधू भगिनी, मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं एक उभरतं युवा नेतृत्व निकेतन पाटील यांना आजच्या मंगल दिवसाच्या वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं गेल्या दहा बारा वर्षांपासून निकेतनला मी जवळनं ओळखतो आणि त्यामुळे प्रत्येकाच्या अडीअडचणी धावून जाणारा कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीचं जे मिशन आहे, जे ध्येय डोळ्यासमोर घेऊन आम्ही सगळे कार्यकर्ते काम करतो, जे ध्येय आम्हाला आमचे पूर्वज पंडित दीनदयाल उपाध्यायजी यांनी दिलं, ते स्वप्न दिलं, ते स्वप्न आहे अंत्योदयाचं स्वप्न. पंक्तीतल्या शेवटच्या व्यक्तीच्या डोळ्यातले अश्रू जोपर्यंत आम्ही पुसत नाही, त्याच्या चेहऱ्यावरती हास्य उमलवत नाही, तोपर्यंत विकासाची आमची परिभाषा पूर्णच होत नाही. अशा पद्धतीने आम्ही सगळेजण काम करतो आणि त्याच स्वप्नाला वास्तवात उतरवण्यासाठी, त्या स्वप्नाला खरं करण्यासाठी निकेतन हा त्यांच्या सहकाऱ्यांबरोबर नवी मुंबईमध्ये काम करतोय. आणि एखाद्या गोष्टीची सुरुवात करणं कदाचित सोपं असतं, पण त्याचं सातत्य टिकवणं हे वाटतं तितकं सोपं नसतं. त्यामुळे राजकारणामध्ये नौटंकी करणं, थोडा काळ एक परसेप्शन तयार करणं हे सोपं असतं, पण फार काळ ते टिकवता येत नसतं. आणि मग स्वभाव उघडे पडतात, खोटा स्वभाव उघडा पडतो. अशी अनेक उदाहरणं आपण बघितलेली असतात. पण निकेतनच्या स्वभावामध्ये गेल्या बारा वर्षामध्ये एकही कुठेही फरक पडलेला नाही. जनसेवेचा वसा घेऊन काम करणारा हा कार्यकर्ता आहे, ही आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. सातत्याने जेव्हा जेव्हा तो काही ना काही कामानिमित्त, विषयानिमित्त मला भेटला, त्यावेळेला सातत्याने त्याच्या बोलण्यात मला जे जाणवलं की दादा, मला माझ्या प्रभागासाठी काहीतरी करायचं आहे. मी माझ्या प्रभागात गेल्या एक महिन्यामध्ये हे उपक्रम राबवले आणि मी नवी मुंबईतल्या युवांसाठी हा उपक्रम राबवला, भविष्यामध्ये मला युवांसाठी हे करायचं आहे, मला माझ्या मातृशक्तीला ताकद देण्यासाठी हे उपक्रम मी विचारात घेतलेले आहेत, मला माझ्या ज्येष्ठ नागरिकांना कुठेतरी उपयोगी पडायचं आहे, त्यासाठी मी हे उपक्रम साकारतोय. सातत्याने दीन, दलित, शोषित, पीडित, युवा, मातृशक्ती, कष्टकरी, कर्मचारी या प्रत्येकासाठी काही ना तरी काही ना मला करण्याची इच्छा आहे, अशी इच्छा उराशी बाळगून काम करणारं नेतृत्व म्हणजे निकेतन पाटील आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि मग जेव्हा असा जनसेवेचा वसा घेऊन एखादा युवा काम करतो तेव्हा आपल्यापैकी प्रत्येकाची जबाबदारी मग वाढते. जर का एखादा युवा इतक्या ताकदीनं काम करणार असेल, माझा परिवार म्हणजे माझ्या परिवारातले केवळ चार जण नाही तर उपस्थित सगळेजण, ही ऐरोली असेल, माझा प्रभाग असेल, ही नवी मुंबई असेल, हा माझा परिवार आहे आणि माझा वाढदिवस जर साजरा करायचा आहे तर मला माझ्या परिवारातल्या चार जणांबरोबर नाही तर या समाजरूपी परिवाराबरोबर माझा वाढदिवस साजरा व्हायला पाहिजे. या पवित्र भावनेतून आजचा हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला, त्याबद्दल निकेतन मी तुझं मनापासून अभिनंदन करतो. आणि सातत्याने गेल्या तीन चार दिवसांपासून अनेक सामाजिक उपक्रम हे निकेतन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त साकारले जात आहेत. मग त्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक उपक्रम आहेत, मातृशक्तीला ताकद देणारे अनेक उपक्रम आहेत, वृक्षारोपणापासून अनेक सामाजिक उपक्रम हे गेल्या तीन चार दिवसांपासून आमचे अनेक कार्यकर्ते हे आमच्या युवा मोर्चाच्या अध्यक्षांच्या वाढदिवसानिमित्त साकारत आहेत. शेवटी ही आमची संस्कार आणि संस्कृती राहिलेली आहे की वाढदिवस ही मौज मजा करून साजरा करत नसतो. आम्ही वाढदिवस साजरा करताना कुठेतरी समाजी समाजसेवेच्या माध्यमातून, सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून आमचे वाढदिवस साजरे केले जातात आणि तोच पायंडा या ठिकाणी निकेतन पाटील यांनी पुढे सुरू ठेवलेला आहे. त्यांचा वाढदिवस सुद्धा अनेक सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून साजरा होतोय. मला वाटतो हा अभिमानाचा विषय आहे. आजही निकेतनजी मला वाटतं वाढदिवसाच्या निमित्तानं आपण अनेकांना या ठिकाणी काही रिक्षा चालकांना सीएनजी कुपनचं वाटप करताय. आरोग्य विषयाचे अनेक उपक्रम आपण साकारलेले आहेत, अनेक विषयांना घेऊन आपण काम करताय. मला वाटतं की समाजसेवेचा घेतलेला हा वसा असाच अविरतपणे पुढे घेऊन जाण्यासाठी आई जगदंबा, आई एकविरा आपल्याला अशीच ताकद देवो, आपले हात बळकट करो, हीच मंगल कामना आजच्या दिवशी करतो. निकेतननी सातत्याने आपल्यासाठी काही ना काही करण्याचा एक प्रण आपल्या मनात ठेवलेला आहे, प्रतिज्ञा आपल्या मनात केलेली आहे. आणि त्यामुळे माझी विनंती या निमित्ताने एवढीच राहणार आहे की जर का आमचा एक सहकारी, आमचा एक युवा सहकारी जर का आपल्या सेवेसाठी स्वतःला वाहून घेणार असेल, त्याचा संपूर्ण परिवार, मग वहिनी साहेब या ठिकाणी आहेत किंवा त्याच्या परिवारातले सगळेजण हे जर का आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर राहणार असतील तर आपण सुद्धा त्यांच्या मागे ताकदीनं परिवार म्हणून राहणं हे त्या ठिकाणी अपेक्षित आहे.
आपण सगळेजण त्यांच्या मागे ताकदीनं राहाल, त्यांचे हात बळकट कराल ही आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आजच्या मंगल दिनाच्या निकेतनजी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. युवा मोर्चाचं जिल्हाध्यक्ष ही एक महत्वाची जबाबदारी आपल्याला अध्यक्ष महोदयांनी सोपवलेली आहे. आपण ताकदीनं त्यांचा विश्वास सार्थ ठरवाल, युवांसाठी ताकदीनं काम कराल, आपल्या प्रभागातल्या नागरिकांसाठी ताकदीनं जे काम करताय ते पुढे सुरू ठेवाल आणि जनसेवेसाठी जे जे काही शक्य आहे ते ताकदीनं कराल ही अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या मागे आमच्यासारखे कार्यकर्ते, मग आमचे नगरसेवक असतील, आमचे पदाधिकारी असतील किंवा माझ्यासारखा एखादा आमदार आपल्या पाठीशी ताकदीनं या समाजसेवेच्या विषयात उभे राहू, एवढंच शाश्वती देऊन वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.